नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिवसेनेचा ठाकरे गट कोर्टात जाणार असून याबद्दल माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी मोठा गोप्यस्फोट केला आहे नेमकं यावेळी आदित्य ठाकरे काय बोलले आहे आणि आता ही लढाई नुसतं शिवसेनेबद्दल राहिलेली नाही ही लढाई आपल्या देशातल्या लोकशाही बद्दल राहिलेली आहे कालच मी सांगत होतो की जर निकाल गद्दारांच्या बाजूनी लागला याचा अर्थ हाच आहे की भाजप प्रणित खोके सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपलं लिहून दिलेलं आहे ते मान्य नाही दोन हजार चोवीसला ला जर चुकून त्यांचं सरकार पुन्हा एकदा बसलं तर ते भाजपाचं वेगळं संविधान आपल्या देशावर लादतील हा धोका खूप मोठा आहे आणि हा लक्षात घेणं गरजेचं आहे माहिती आहे निकाल अपेक्षित आहे कारण ज्या अध्यक्षांनी कायदा दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे निकाल दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे आणि मुख्य म्हणजे स्वतःची स्क्रिप्ट नसताना जे काही ते हे नवीन संविधान लिहू इच्छिते त्याच्यातून जो निकाल दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पक्षाबद्दल पण असेच निकाल येणार आहे आपल्या सर्वांना माहिती आहे पण हे खरं तर आपण पाहिलं असेल तर काल ज्याच्यावर त्यांनी निकाल दिला आहे त्याच्यावर निकाल द्यायला त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलंच नव्हतं मूळ ज्या गोष्टीवर बोलाय बोलायचं नाहीये त्या गोष्टीवर बोललेले आहेत सुप्रीम कोर्टाचा निकाल जणू काही रिव्हर्स केला आणि इलेक्शन कमिशनच्या निकालावर जे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब आहे हा कदाचित हा कदाचित सुप्रीम कोर्टाचा देखील अपमान ह्या अध्यक्षांनी म्हणजे जे ट्रायब्युनल म्हणून काम करतात त्यांनी केलाय चर्चा आहे मी आधीच सांगितलेला आहे तो ज्या फील्डमध्ये आहे वाईल्ड त्याच्यात विषारी कोण आणि विषारी कोण नाही हे त्यांना आधीच कळतं मला वाटतं ते त्यांचं फासावर जरी तरी चालेल पण आमच्या देशासाठी आम्ही फासावर जाऊ जे मुळात घटनाबाह्य अध्यक्ष देखील त्यांची निवड पण घटनाबाह्य गद्दारांनी केलेली आहे ट्रायब्युनल म्हणून आम्ही बोलतो त्यांच्यावर ट्रायब्युनल बोलू शकतात आणि मुख्य म्हणजे या गोष्टीसाठी पासावर लटकवलं तरी चालतील पण आमची लोकशाही आणि आमचं बाबासाहेबांचं संविधान आम्ही मारू देणार नाही हे कोण किती विश्वास ठेवायचा मुंबई मी घेण्याच्या उद्घाटनासाठी आपण त्याच माफ बघा एक महत्वाची गोष्ट आहे प्रधानमंत्री येतात त्याच्यावर मी जास्ती बोलत नाही कारण कधीच मी त्यांच्यावर बोलत नाही आणि तो त्यांचा अधिकार देशात कुठे जाण्याचं आणि उद्घाटन करण्याचा पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की एमटीएचएल साठी जो टोल लागलेला आहे दोनशे पन्नास रुपयांचा तो खरोखर योग्य आहे का सर्वांना परवडणारा आहे का कालच्या निकालाने शिंदे म्हणत होते काही संजय राऊत दिलेलं त्यांना तुमच्या चौदा आमदारांची कारवाई व्हावी यासाठी आता शिंदेगड देखील सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे असं काल शंभर टक्के जाऊ द्या नुसतं आमच्या देशाचा पाकिस्तान करत चाललेलं आहेत हे जे काही गद्दार गँग आहे हे जगाला कळालेलं आहे संतोष बांगर यांनी काही काही लोकांवर आपण न बोलणं योग्य असतं कारण आपली पातळी तस खालती जाते तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करून बेलकॉर्न नक्की दाबा